राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर अनेक मित्रांनी कमेंट केल्या होत्या का तुमच्या गावचा बैलपोळा हा कसा साजरा केला जातोय, तुमच्या गावचा बैलपोळा कसा राहतोय, तो व्हिडिओ नक्कीच बनवा. तर अनेक मित्रांच्या कमेंट लक्षात घेऊन, तर आपल्या मित्रांच्या कमेंटला, आपल्या मित्रांच्या विनंतीला मान देऊन मी आमच्या गावचा बैलपोळा कसा होतोय तो ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मित्रांनो. तर संध्याकाळचं 4:30 वाजलं ती आणि पाऊस पण येतोय. आणि बऱ्याच मित्रांनी मी सांगितलं होता का जर जास्त पाऊस असला तर मग व्हिडिओ बनवता येणार नाही, पण पाऊस येतोय जातोय, पाहू आता काय परिस्थिती येते. चला आता गावात जाऊ, बैलांची मिरवणूक कशा पद्धतीनं निघते आणि वाद्य काय आहे, ताप आहे का बँजो पार्टी काय माहीत नाही, पण आता चालू आहे गावामध्ये. तर ह्या पहा, अशा प्रकारचा पाऊस आज पोळीच्या दिवशी आहे. पाऊस पण भरपूर आहे आणि त्यामध्ये वारा पण भरपूर आहे. तर नुकतीच पावसाची एक पाळी येऊन गेली होती. 10 ते 15 मिनटं पाऊस उघडतोय आणि पुन्हा एकदा जोरदार सर येते, अशी राहून राहून जोरदार येतोय. आणि अकोले तालुक्यातील शेलविरे हे आमचं गाव, निसर्गरम्य वातावरण आणि या गावचा बैलपोळा आज मी आपल्याला दाखवतोय. तर आता मी गावाजवळ पोहोचलोय. सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं एकदम निसर्गरम्य वातावरण असलेलं हे आमचं छोटंसं गाव शेलविरे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. आणि सततचा पाऊस असल्यामुळे ना रस्त्यांना थोडासा चिखल झाला आहे पहा, पण वातावरण एकदम मस्त आहे. तर आमच्या गावातील हा बैलपोळा कसा होतोय या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवणार आहे. तर पहा आता वस्त्यांवरून हे बैल आलं सजून देवळाकडे जायला. हे सनई चौघडीचा सूर आपल्या कानावर येतच असतील. आणि या सनई चौघडींच्या स्वराच्या गजरात आता उभ्या गलिनाखाली ही जी बैलांची सजवलेले बैल आहेत त्यांची मिरवणूक मंदिरापर्यंत जाईल. आणि तोपर्यंत मात्र काही गावातील बैल मंदिराच्या मैदानामध्ये हजरसुद्धा झालेत. हा समोर आमच्या मंदिराचा सभामंडप आहे आणि पूर्ण गावचं एवढे जे बैल आहेत ना ते या मैदानातच येऊन थांबतात. आता वरतून ही जी मिरवणूक येते ती सुद्धा या मंदिरापाशीच येईल. संबळ सनई यांच्या स्वराच्या गजरामध्ये आणि याच्याशिवाय शोभा नाही मित्रांनो खरंच. आणि याच्यामुळं जरा गावसुद्धा थोडा गजबजून वाटतोय.
डांगी बैल, खिलारी बैल असा सगळ्याच प्रकारचं बैल या पोळ्यामध्ये, बैल पोळ्यामध्ये सहभागी होतात. तर चला आता सगळं बैल या मंदिरापाशी इथं जमलं ती जवळजवळ आणि भरपूर लोक पण आहेत ती पाहणारी. आणि जोपर्यंत अख्ख्या गावचं बैल या मारुतीच्या मैदानामध्ये येते नाही या मंदिराजवळ, तोपर्यंत सगळे बैल हे या मैदानातच थांबून राहतील. आणि हे जे वाजंत्री आहेत ना, हे आमच्याच गावकरी आहेत. आमच्या गावासाठी मोलाचं सहकार्य यांचं. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीनं हौसाना आपापली बैला सजवितात. कुणी हौसाना बाशिंगा करताय, त्या बाशिंगाली मस्तपैकी असं फुगं लावून, तर काही जण फक्त आपल्या बैलाली चवरा बांधून मंदिरावर आणतात. बैलाली वेगवेगळ्या पद्धतीच्या झुली, काही गजरं, पण यावेळेस गजरं नाही, पावसाचा वातावरण असल्यामुळं गजरं कागदाचं राहतात आणि ते मग विरून जातात. ती आपल्या बैलाली वेगवेगळ्या शिंगोट्या लावून, नाना तऱ्हेचे कलर लावून, बैलांवर नक्षी काढून, तर मग या देवळावर सगळे एकत्र येतात. वर्षातून एकदा का होईना पण ही एकी दिसते. आणि या निसर्गरम्य वातावरणातील आमच्या शेलविरे गावचा हा बैलपोळा अशा पद्धतीनं साजरा केला जातोय. मित्रांनो पहा किती आनंदामध्ये. तर आता भीमा काही जनावरं बांधून पोळ्या खायलाय. कवाय जनावरं बांधल्यात?
आताच बांधली बाहून लगेच आलो पळत.
मग कसं काय पोळा वाटतोय आमचा?
बैला कमी आहेत, वाशिंग काय कमी आहेत रे बुवा, बैला जरा कमी होत आली आणि या पाण्यामुळं.
हा, बाशी नाही कमी आहेत ना. कैलास, तुला कसं काय वाटत आहे मग?
बरं वाटत आहे, आपल्या याच्यात बैला कमी येत ना.
आमच्या गावचे म्हणजे ग्रामपंचायतीचे शिपाई कैलास लोखंडे. तर चला आता वर जाऊ मग. हा.
हा हा हा, चला.
मग आता बराच वेळ बैल आहेत ना ह्या मंदिरापाशी थांबली होती. पूर्ण गावची बैल आता एकत्र जमा झाल्या तिथं. मग यानंतर आता ही मिरवणूक थेट गलीनावर अशी तर वरसुवायच्या मंदिराका जाईल. पहा आता वरसुवाई आमच्या गावचा जागृत देवस्थान वरसुवाई, गावाच्या खालच्या साईडला ते मंदिर, ते पण एकदम निसर्गरम्य वातावरणात आहे. तर मित्रांनो कसं आहे, वर्षभर शेतकऱ्याच्या शेतात राब राब राबणारा शेतकऱ्याचा मित्र बैल, याचं कृतज्ञता म्हणून हा सण साजरा केला जातोय.
तर चला आता याच ढोल ताशांच्या गजरात, सनई स्वरांच्या गजरामध्ये ही मिरवणूक आता आमच्या गावचा जागृत देवस्थान वरसुआई, त्या वरसुआईच्या दर्शनासाठी बैला नेली जातील आता. तर गावाच्या खालच्या साईडला एकदम निसर्गरम्य वातावरणातील आमचं जागृत देवस्थान वरसुआईच्या मंदिराकडे आता या बैला जातील. यावर्षी थोडीशी बैला कमी येते. तर पहा, मी ते मंदिर कुठे आहे ते पण दाखवतो. तर पहा, आता ही लाईन लागली या कच्च्या रस्त्यानं इकडं समोर एकदम निसर्गरम्य वातावरणात आणि थोडासा पावसाचा वातावरण, रस्त्याच्या साईडला एकदम हिरवळ, निसर्गरम्य वातावरण पहा. आणि तिकडं समोर एकदम जवळच आमच्या गावचं जे जागृत देवस्थान आहे वरसुआई, तिकडं आता त्या बैला गेल्या. तर या ठिकाणी आमचा मित्र विलास आडे. विलास, पोळा कसं काय झाला आमचा मग?
नाही, पोळा आहे त्या पद्धतीनंच आहे, पण हे पावसामुळं थोडं बुवा जास्त सहभागी झाले नाहीत ना पावसामुळे किंवा काय.
बैला नाही आले, पाऊस आहे ना?
पण बैल एवढे आले नाही, पण बासुंग थोडी फार प्रमाणात झाले का नाही.
बरं बरं बरं, चालेल. पण मग तुला साधारणतः बरं झालं नाही का?
नाही नाही नाही, इतर गावांच्या तुलनेच्या मानानं आपल्या गावचा पोळा ना हा नेहमी चांगला होतोय बा.
काही गावचं बंद आहेत ना?
हा.
आणि आपला चांगलाच पोळा होतोय, पण यावर्षी थोडासा पावसाचा सावट आहे जरा नाही का?
हा.
त्याच्यामुळं बैल आणल्यात ना?
हा, बैल आणलं ना.
चल मग आता वर्ष ऐकून नाही बैला फिरून आली, जाम पावसा आलाय.
हा.
तर मित्रांनो, ही झाली बैलांची मिरवणूक, बैल पोळा. त्यानंतर आता बैल पोळा म्हणला का घरोघर पुरणपोळीचा स्वयंपाक राहतोय, गोडधोड स्वयंपाक, मस्तपैकी सार, भजे, कुरडया असा गोडधोड जेवण प्रत्येक घरी आनंदानं केला जात आहे. आणि मग ते बैल मिरवणूकवरून घरी आल्यानंतर बैलाला, गायला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जात आहे. चला मित्रांनो, आता आपण पण परिवारासह जेवायला बसलोय. तर चला मित्रांनो, आम्ही पण आता परिवारासह बसलोय जेवायला. आदित्य आहे तिकडे खेळतोय, आदित्य बसलाय मस्तपैकी तिकडं. या मित्रांनो पोळ्या खायला मग. तर अशा प्रकारे बऱ्याच मित्रांनी मला सांगितलं होता कमेंटमध्ये का तुमच्या गावचा बैल पोळा कसा होतोय तो दाखवा. तर तो पण मी छोटासा व्हिडिओ दाखवला. अशा प्रकारे बैलाची मिरवणूक राहते. आज थोडासा पाऊस होता. तर असो मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका, हाईप पण करा मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.